नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण मोड आलेल्या मटकीची झणझणीत अशी तर्रीदार उसळ बनवणार आहोत. तर मटकीला मोड कसे आणायचे हा व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही बघू शकतात. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर झणझणीत अशी ही तर्रीदार उसळ खूप छान लागते. तुम्ही पोह्यांसोबत खाऊ शकतात किंवा तुम्ही पाव वगैरे आणून त्यामध्ये बाहेरून चिवडा थोडा शेव वगैरे टाकून त्यामध्ये खाऊ शकतात. अतिशय छान अशी ही उसळ तयार होते. तुम्ही नुसती देखील ही खाऊ शकतात, फक्त त्यामध्ये थोडं पाणी कमी टाकायचं. तर आज झणझणीत अशा या तर्रीदार उसळ बनवायला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला, वेळ वाया न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी काय काय मसाले घेतलेले आहेत, म्हणजे साहित्य काय काय घेतलेलं आहे ते दाखवते. इथे मी 2 वाट्या मटकी घेतलेली आहे, मोड आलेली, स्वच्छ मी निवडून नंतर धुवून घेतलेली आहे. छान असे मोड आलेले आहेत मटकीला, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर बघा, इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, अर्धा इंच आलं देखील बारीक केलेलं आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या देखील बारीक मी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा जिरं घेतलेला आहे, मोहरी घेतलेली आहे, कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, 1 चमचा, छान चव येते याच्याने. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर इथे मी धनेपूड घेतलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ देखील मी घेतलेलं आहे. हे देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर चला, झणझणीत अशी उसळ बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी कुकरमध्ये ही उसळ बनवणार आहे. तर इथे 2 मोठे चमचे तेल मी तापवून घेतलेलं आहे. तर उसळ तुम्ही बनवत असाल तर त्यामध्ये तेल हे जास्तच घाला. तेल हे व्यवस्थित तापल्यानंतर त्यामध्ये मी मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहे. हे देखील व्यवस्थित झाले की हिंग मी तुम्हाला सांगायला विसरले, तर यामध्ये मी हिंग टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर बघा, इथे मी आलं टाकून घेतलेलं आहे. आलं आणि लसूण टाकून झाल्यानंतर आपल्याला 1 मिनिट हे परतून घ्यायचं आहे. तर त्यानंतर मी इथे कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा हा कांदा परतून झाल्यानंतर मग मी इथे टोमॅटो टाकून घेणार आहे. तर टोमॅटो देखील आपल्याला 2 मिनिट परतायचा आहे, जास्त आपल्याला ते शिजवायचं नाही. आता हे सुके मसाले आहेत सर्व, तर ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर 2 मिनिट व्यवस्थित परत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ही स्वच्छ धुवून घेतलेली मटकी आहे, तर ती टाकून 2 मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवर हे व्यवस्थित असं परतायचं आहे.
आपल्याला हाय फ्लेमवर परतायचं नाही. त्यानंतर बघा इथे मी चवीनुसार मीठ आधी टाकून घेणार आहे. कोथिंबीर मी भरपूर घातलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये बघा मी इथे पाणी टाकून घेणार आहे. तर इथे बघा मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता झाकण लावून मी कुकरच्या 2 शिट्ट्या तुम्हाला हव्या असतील तर काढायच्या आहे किंवा 1 शिट्टी काढू शकतात. आणि झणझणीत अशी आपली उसळ तयार झालेली आहे. तुम्हाला देखील ही उसळ नक्कीच आवडेल. गरम पोह्यांसोबत देखील तुम्ही ही खाऊ शकतात किंवा पाव आणून त्याच्यासोबत देखील खाऊ शकतात. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या छान छान व्हिडिओसाठी चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.